प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. उपवास करायचा असतो, पण जनरली असं होतं ना, सगळेच घरात उपवास करतात. म्हणजे जे उपवास असतात महाशिवरात्री, आषाढी एकादशी, तेव्हा सर्वांना खायचं असतं. काय खाऊ नि काय नाही असं होतं. तुमच्या या प्रश्नाचं उत्तर मी घेऊन आली आहे. उपवासाची आहे ही थाळी. तुमच्या घरात उपवासासाठी जे साहित्य उपलब्ध आहे त्यापासून कमी वेळेत पटकन करता येईल असे 4 उपवासाचे प्रकार आज मी दाखवणार आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. यात आहे ताकातील साबुदाणा खिचडी, साबुदाणा खीर, भगरचा भात आणि झणझणीत आमटी. चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर पहिला प्रकार आपण करणार आहोत ताकातील साबुदाणा खिचडी. त्यासाठी मी 1 कप साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा स्वच्छ धुवून घेतला आहे. यामध्ये ताक घालायचं आहे. साबुदाणा भिजेल आणि वर ताक राहील. साधारणतः अर्धा कप ताक यासाठी लागत आहे. झाकून मी 4 ते 5 तासासाठी साबुदाणा भिजत ठेवला आहे. सकाळी जर का करायचा असेल तर रात्री भिजवून ठेवा. हा असा साबुदाणा भिजवून घेतला आहे. यामध्ये थोडीशी साखर घातली, थोडं मीठ घातलं. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर हा कूट आहे. जाडसर कूट असेल तर अधूनमधून शेंगदाणे दाताखाली आले की छान वाटतात. तसेच थोडासा बारीक कूटही यामध्ये घातला आहे. बारीक कुटामुळे साबुदाणा छान मिळून येतो. आवडीनुसार अर्धा ते पाऊण कप शेंगदाण्याचा कूट यामध्ये वापरला आहे. 2 मोठे चमचे साजूक तूप कढईमध्ये गरम केलं आहे. अर्धा चमचा जिरे घातले. जिरे छान तडतडले की 3 हिरव्या मिरची वाटून घातले आहे मी आणि परतून घेत आहे.
2 छोटे बटाटे उकडून त्याचे हे असे काप यामध्ये मी घालून घेतले आहे. बटाटा तुपावर छान परतून घ्यायचा आहे. आणि थोडंसं बटाट्यापुरतं मी मीठ यामध्ये घालून घेतलं आहे आणि व्यवस्थित परतून घेत आहे. आणि साबुदाणा घालून घेत आहे. सर्व 2 मिनिट असं छान परतून घेत आहे. खालून वरपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि झाकण ठेवून साबुदाणा मी 2 मिनिट वाफवून घेतला आहे. जोपर्यंत साबुदाणा चांगला वाफला जात नाही तोपर्यंत वाफवून घ्यायचा आहे. आलटून पालटून परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालून घेत आहे. कोथिंबीर तुम्हाला उपवासाला चालत नसेल तर नका घालू. तर आपली इथे ताकातली साबुदाणा खिचडी तयार झाली आहे. थोडासा वेगळा प्रकार म्हणून तुम्ही अशी ताकातली साबुदाणा खिचडी करू शकता. चला तर मग आता दुसऱ्या रेसिपीकडे आपण बघूया. खूप मस्त स्वादिष्ट साबुदाणा खीर बनवण्यासाठी इथे मी अर्धा कप साबुदाणा घेतला आहे. 3 ते 4 वेळी मी स्वच्छ पाण्याने साबुदाणा धुवून घेत आहे. सर्व स्टार्च काढून घेतला आहे. साबुदाणा आपल्याला भिजवायचा आहे 1 तासाआधी.
साबुदाणा भिजेल इतकं पाणी घालून झाकण झाकून 1 तासासाठी ठेवून द्यायचा. इथे मी दूध गरम करून घेतलं आहे. छान उकळलं आहे दूध आणि मस्त गरम झालं आहे. दूध गरम करून घेतलं की खीर ही आपली फाटणार नाही. साबुदाणा आपला छान भिजला आहे. आता कढईमध्ये 3 चम्मच साजूक तूप घालून घेत आहे. इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतले आहे. इथे मी घेतले आहे 2 मोठे चम्मच काजू. काजू मी परतून घेत आहे तुपामध्ये. लो फ्लेमवरच छान परतून घ्यायचे आहे. सोबतच मी इथे घालणार आहे 2 मोठे चम्मच बारीक केलेले बदाम. बदाम पण परतून घेत आहे आणि थोडीशी किसमिस घालून घेत आहे 1 मोठा चम्मच. छान परतून घेत आहे आणि सर्व ड्रायफ्रूट्स आपण काढून घेतले आहे. आणि आता त्याच कढईमध्ये त्याच तुपामध्ये साबुदाणा घालून घेऊ. लो फ्लेमवर कंटिन्यू साबुदाणा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. 1 मिनटं तरी परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. यामध्ये आता दूध घालून घेऊ. 1 लिटर मी दूध घालून घेतलं आहे आणि गॅसची फ्लेम वाढवून मी व्यवस्थित परतून घेत आहे. छान फिरवून घ्यायचं आहे की छान मिक्स झाला पाहिजे साबुदाणा आपला. आणि थोड्या वेळातच दूध घट्ट व्हायला लागेल. जशी जशी उकळी येत आहे तसं तसं साबुदाणा ट्रान्सपरंट झाला आहे. आता या स्टेजवर आपण यामध्ये साखर घालून घेऊ. साखर मी अर्धा कप साखर घातली आहे, म्हणजे 4 चम्मच. तुम्ही कमी जास्त घालू शकता. थोडा वेळ आणखी शिजवून घेऊ, जेणेकरून साखर छान विरघळली पाहिजे. विलायची पावडर घालून घेऊ, त्यांनी छान फ्लेवर येतो आणि मिक्स करून घेऊ. खूप मस्त खीर झाली आहे.
एक एक दाणा छान ट्रान्सपरंट झाला आहे. आता ड्रायफ्रूट्स घालून घेऊ आणि परतून घेऊ. तर तयार आहे आपली साबुदाण्याची स्वादिष्ट खीर. हे बघा, एक एक दाणा मोतीसारखा दिसत आहे, ट्रान्सपरंट आणि हलका दिसत आहे आणि खूप स्वादिष्ट अशी आपली खीर झाली आहे. तर तयार आहे आपली साबुदाण्याची स्वादिष्ट टेस्टी खीर. नेक्स्ट रेसिपी आपण बघणार आहोत भगरचा भात. भगरचा भात बनवण्यासाठी कढईमध्ये मी 1 चम्मच तूप घेतला आहे, अर्धा चम्मच मी जिरे घालून घेतले आहे. जिरे छान तडतडले की त्यामध्ये मी अर्धा कप भगर घालून घेत आहे आणि छान भाजून घ्यायची आहे भगर. भाजल्यामुळे ते हलके होतात आणि पांढरे होतात, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित असं 1-2 मिनटं छान भाजून घ्यायचे आहे भगर. काही भागात वरईचे तांदूळ पण म्हणतात. भगर आपली छान भाजून झाली आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ. मिक्स करून घेतलं आहे आणि यामध्ये मी 2 कप गरम पाणी घालून घेतलं आहे. गरम पाणी घातल्याने आपला भगरीचा भात हा मोकळा होतो. आणि झाकण झाकून 3 ते 4 मिनटं शिजवून घ्यायचं आहे मंद आचेवर. हे बघा, भात अगदी मोकळा झाला आहे आणि छान फुलला पण आहे आणि पांढरा शुभ्र दिसून राहिला आहे. गरम असतानाच इतका मोकळा दिसून राहिला आहे. एक एक दाणा मोकळा झाला आहे. तर तयार आहे आपला भगरीचा भात.
आता आपण बघूया मस्त चटपटीत खमंग उपवासाची आमटी. आमटी बनवण्यासाठी मी कढईमध्ये 2 चम्मच तेल घेतलं आहे. अर्धा चम्मच मी जिरे घालून घेतले आहे. 2 हिरव्या मिरचीचे काप घालून घेतले आहे आणि परतून घेत आहे. 2 उकडलेले बटाटे मी मॅश करून घेतले आहे, ते घालून घेतले आहे आणि व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे, मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स झालं की 2 मोठे चम्मच मी शेंगदाण्याचा कूट घालून घेत आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ही आमटी खायला खूप टेस्टी असते. 1 कप मी आंबट दही घालून घेत आहे. दही घातल्याबरोबर लगेच फिरवून घ्यायचं, म्हणजे आपलं दही तिथे फाटलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने छान फिरवून घ्यायचं. आता मी यामध्ये पाणी घालून घेत आहे. आमटीची कन्सिस्टन्सी ही पातळच पाहिजे, कारण भगरच्या भातासोबत ही आमटी खायची असते. चवीप्रमाणे मीठ घालून घेत आहे. भगरचा भात आणि आमटी खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे, खायला खूप रुचकर आणि मस्त असते. तर तयार आहे आपली आमटी, उपवासाची आमटी. कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर ही ऑप्शनल आहे, तुम्ही उपवासाला नसेल खात तर नका वापरू. तर तयार आहे आपली उपवासाची आमटी. कशी वाटली आजची उपवासाची थाळी कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल बटन दाबायला विसरू नका, त्यामुळे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्थ रहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.